राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट हिंगोली जिल्हाध्यक्षपदी मुनीर पटेल यांची निवड. नमस्कार, PRAJASHAHICHA AWAJ न्यूजवरती आपले स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या संघटनात्मक बांधणीच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय शशिकांत शिंदे यांच्या आदेशानुसार आणि प्रदेश उपाध्यक्ष व माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत माननीय मुनीर पटेल यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या हिंगोली जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर यांच्या उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे मुनीर पटेल यांच्या निवडीला विशेष महत्त्व प्राप्त झाले. पटेल यांच्या निवडीमुळे हिंगोली जिल्ह्यात पक्षाला अधिक बळकटी मिळेल, तसेच संघटनात्मक कार्याला गती मिळेल अशी अपेक्षा पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी यावेळी व्यक्त केली. या निवडीनंतर मुनीर पटेल यांनी पक्षाचे अध्यक्ष माननीय शरद पवार, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आणि माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर यांचे आभार मानले. येणाऱ्या काळात पक्षाचे विचार आणि धोरणे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवून पक्षवाढीसाठी आपण सक्रियपणे काम करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी पक्षाचे अनेक स्थानिक नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी मुनीर पटेल यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.